माणगाव उमरोली ग्रामस्थांनी शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. शिवसेना पक्षात रोज पक्षप्रवेश होत आहे. त्याचं कारण म्हणजे शिवसेना विकास कामे करतोय आणि जेव्हा जनता अडचणीच्या काळात असते तेव्हा त्यांना जो उपयोगी पडतो तो खरा साथीदार. पडत्या काळात उपयोगी पडणारे हे खरे साथीदार असतात. म्हणून मी नेहमी कार्यकर्ते व मतदार राजांचे आभार मानतो. माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा मन मोठं असावं. आम्ही दिलेला शब्द पूर्ण करतो. थोडं पाठीपुढे होतं पण कधी फसवत नाही, असं प्रतिपादन मंत्री भरत गोगावले यांनी उमरोली येथे पक्षप्रवेशावेळेस केलं आहे. माणगाव तालुक्यातील खरवली ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या उमरोली ग्रामस्थांनी महाराष्ट्र राज्य रोजगार हमी फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरत गोगावले यांच्या विकास कामांवरती प्रेरित होऊन काल 15 नोव्हेंबर रोजी शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे.
सांगितलेले आहे, त्याला धन्यवाद देतो. कारण प्रामाणिकपणे आजोबा वडिलांपासून स्वतःपर्यंत ज्या पक्षाचं काम करताय, ज्या नेत्यांची कामं करताय, ती वस्तुस्थिती त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला, म्हणून त्याचं अभिनंदन. म्हणजे आम्ही तुमच्यासारखे एका सामान्य शेतकरी कुटुंबातले कार्यकर्ता म्हणून काम करतोय. आमदार, मंत्री हे नंतरचा भाग झाला, परंतु मी ज्या कुटुंबामध्ये जन्म घेतलेला ते तुमच्यासारख्या, तुम्ही तरी मोकळ्यावरती रस्त्यावरती आहात. आमचा गाव जवळजवळ आमच्या शहरापासून म्हणजे महाड शहरापासून 25 किलोमीटर आणि बिरवाडीपासून 15 किलोमीटर आणि डोंगराला कांगोरेगडच्या पायथ्याला आमचं पिंपळवाडी गाव आहे. त्या गावातून सरपंच, पंचायत समितीचा अपक्ष सदस्य, जिल्हा परिषदचा 2 वेळा सदस्य, जिल्हा परिषदचा सभापती 2 वेळेला, माझी पत्नी 2 वेळा सदस्य आणि 4 वेळा लोकांनी मला आमदार आणि आता मंत्री म्हणून मी आज तुमच्यासमोर उभा आहे. म्हणजे इथून आपल्याला कुठं पेणला ना, पेणला जायचं, तिथे एक पक्षप्रवेश आहे. म्हणजे आम्ही काम करतोय आणि काम करतोय त्याच्यामुळे आता आम्ही
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.